ही तेल ही तेल केसाला लावलं तर पान काय नाही. हे एरंड्याचं तेल आहे. हे माझ्या कमरेला चोळायला आणले होते मी, पण काय होत नाही ह्याच्याने, पण केस वाढते.
आणि
लावलं काय?
लय चिकट लोळ बघ असं तशीच इचरून गेली.
काय होत नाही, केस वाढतेत. ह्याला आता एक होल पाडू का काय करू?
मला काय वाटलं ते ह्याच तेल काढलेलं ते
आव आई, ती ना माझ्या त्या भुयाला वगैरे लावायला आणलेलं तेल आहे हे. मदत बघा, मुंग्या गेल्या बघा, कसे काढायचे ह्याला.
मध आहे. हो का म्हणलं.
पोरीना तेल लावायची, तुम्ही संध्याकाळी तेल लावून चोळताय, सवय झाली
हम्म. <laughs>
त्यांना, तुम्हाला दोघीला. ती तेल बघा आई, किती घट्ट मोठं तेल आहे.
ही तेल पुरट येत ते म्हणजे केसाला राहतंय.
हा राहते.
हा बस बस
आणि हातातला पूर्ण लावायला आणि हातात धरा की चिकट कसं आहे बघा की.
बस पोरीला मला होय बस.
बस का? आणि एरंड्याच्या तेलाला काय होत नाही आई.
होत नाही हो चिकट मजावारी.
भाकरीत आहे ना, भाकरीत भाकरी करताना एक थेंब घालून भाकरी करायचं.
हा हा.
म्हणजे आता आमच्यासारख्यांचं कंबर ही दुखते बघा हाड, तसल्यांना औषध आहे ते, काय होत नाही. <laughs> चुकून आमच्या आहे ना एरंड्याचं तेल लावले आई मुळे, आईना आलं टेन्शन, एरंड्याचं तेल लावल्यामुळे काय होतंय का? आणि ह्यातलं काय आईला घ्यायचं कळेना. आणि हे कसं तेल पुरवठा पण येत. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा सकाळचे ब साडेसात वाजलेत, तर खूप अशी थंडी आहे. थंडी म्हणजे मला वाटते आता जसं जसं शिमगा जवळ येत आहे ना तो तस तसं ना ती थंडी येणार. जेव्हा शिमगा म्हणजे होळी होळी पेटते त्यावेळेस शिव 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 करत ना ती थंडी जाते म्हणे. त्यामुळे आता हे पौर्णिमेपर्यंत थंडी असणारच आहे. तर सकाळ सकाळी बघा नाश्त्याची तयारी. तर खूप दिवस झालं नाश्ता वगैरे असं काही बनवलंच नव्हतं. म्हटलं चला आज डोसे बनवावं मुलांसाठी. परी म्हणाली की आई तू नाश्त्यासाठी खूप दिवस झालं काय बनवलीच नाही, इडली जर बनवावं म्हटलं तर बघा वेळ खाऊ आहे, मुलं दिवसभर शाळेत जातात सई परी, आणि दोघींचं पण थोडंफार आवडीचा विषय दिवसभर खातात, त्यामुळे इडली राहू दे म्हटलं. डोसा जसं की पटपन त्यांना खाता पण येईल आणि आल्यावरती परत गरम करता येतं. इडलीचं तसं करता येत नाही, दिवसभर तीच तीच भांडे पडतात ना. तर तयारी चालू आहे बघा चटणीसाठी. सगळ्यांची वेगवेगळी पद्धत आहे बरं का. मी आत्ता सांगते माझी तर पद्धत मी अशी करते. लसूण घेते, फुटाण घेते, परत काय आलं घेते, मिरची घेते आणि साखर घेते. मेन म्हणजे त्याच्यामध्ये साखर, मीठ आणि खोबरं. चला हे खोबरं पहिला मिक्सरमध्ये लावून घेते. हे सगळं एकत्र बारीक करायचं झालं म्हटलं खोबरं अजिबात बारीक होत नाही. तर कोथिंबीर संपली माझी, आज चिरायचं चालू होतं माझं, आईनं तेल काढून घेतो तेवढेच कोथिंबीर आहे. तर कांदा चिरलाय, टमाटर चिरले आणि मिरची चिरले आणि बाहेर बटाटा शिजत घातलेला आहे बघा.
कालच्यापासून कढई ठेवले, कशासाठी ठेवले सांगते. तर एका ताईने मिरचीची मिरचीची रेसिपी सांग सांग ताई पण लागलं त्याला मागं लक्षात राहत नाही म्हणून कढई ठेवले, तरीही दिवसभर लक्षात राहत नाही आणि त्यामुळे कढई मी अजून पण अशीच ठेवले. आणि आज सकाळी जेव्हा मिरच्या बघितल्या ना, तुम्हाला सांगू का, आपलं आता मळ्यातल्या मिरच्या एंड झाल्या, ते रान पण आता रोटरले, तर सगळे लाल बुंद मिरच्या झाल्यात. हे बघा सगळे लाल, बघा किती कलर भारी आला. तर आणखी थोडं दोन दिवस ठेवते ह्याला आणि मग ह्याला उन्हात वाळत घालते. आता मात्र मला मिरच्या विकत आणाव्या लागणार आहेत. म्हटलं आता मिरचीची रेसिपी मी आता ह्यांना मिरच्या उद्या शनिवार बाजार आहे ना त्यावेळेस आणायला वापर सगळे मिरच्या लाल झाल्या. तर मिरचीसाठी म्हटलं उद्या ताजंच आणायला लावते मिरच्या. जेव्हा मला गोष्टी लक्षात राहत नाही त्यावेळेस मी असं काय तरी ठेवते फ्रीजवरती एखादी वस्तू आणि ताक करून घेते आधी खोबऱ्याची चटणी वगैरे बनवण्याच्या अगोदर. हे बघा भरपूर असं लोणी आपलं साठलं गेलंय, तर मिक्सरमध्येच मी ताक. पाच सहा दिवस झाले का तूप वगैरे बनवावं लागतं, तर दोन दिवस झाले बनवावं बनवावं म्हणते, तर कशात तर विसरून जाते, त्यामुळं राहतेच. म्हटलं आज कसल्याही परिस्थितीत करावं, कारण की माझं तूप संपलंय. तर रात्रीच्या जेवणामध्ये जेव्हा शेवया केल्या होत्या ना त्यावेळेस थोडीशी पंचायत झाली होती. तो म्हणजे तूप होतं भरपूर, पण काय होतंय खालच्या डब्यामध्ये थोडंफार गार राहतं ना, त्यामुळे ते कोण खाल्लंच नाही. म्हटलं चला फ्रेश तूप बनवावं आणि मिक्सरवरतीच करते. आता तुम्ही बघू शकता एकही थेंब म्हणजे बाहेर न येता पाणी किंवा मिक्सर घाण न होता आपला हात सुद्धा ना अगदी व्यवस्थित राहतात. तर खटका व्यवस्थित दाबून जर आपण ताक बनवलं का नाही, मिक्सरमध्ये सुद्धा व्यवस्थित ताक होऊ शकते. तर लोणी बघा भरपूर असं लोणी निघाले. तर जोपर्यंत पांढरं शुभ्र पाणी निघत नाही ना तोपर्यंत लोणी धुवायचं. ह्याचा एक फायदा सांगते, जेवढं तुम्ही लोणी धुचाल ना तितकं तूप जेव्हा कडवतं ना त्याच्या खालचं जे काळं काळं जाळीदार येतं ना तर ते अजिबात राहत नाही. त्यामुळं ना दोन चार पाण्याने लोणी स्वच्छ धुवून घ्यायचं म्हणजे घ्यायचं चांगलं. पाव किलोच्या म्हणजे तूप कडून पाव किलो होईल, पण लोणीचा गोळा मात्र बघा किती मोठं असं आहे. अर्धा किलो थोडं तूप झालं असेल बघा. तर लगेच विरजण लावून घेते, अर्धा कप पा दूध घेते, चांगलं उकळून घेते आणि त्याच्यामध्ये ना ताक टाकून ठेवायचं बाहेर असंच रात्रभर, आणि दुसऱ्या दिवशीपासून त्याच्यामध्ये ताक जमा करते. बऱ्याच जण कसं करतात माहितीये का, आधी सगळं आहे ना जे काय तुमचं पाच सहा दिवसाचं लोणी आहे, सॉरी साय आहे ना, ते साय साठवतात. आणि समजा आता आपल्याला उद्या जर ताक करायचं असेल तर आदल्या दिवशी त्याला विरजण लावतात. पण मी तसं नाही काय करत बघा, मी आधीच लावून ठेवते. त्यामुळं काय म्हणजे वास पण येत नाही, अगदी व्यवस्थित पण राहतं. आणि इतका दिवस विरजण तर कुठून आणायचं आणि पाच सहा दिवस ताक ठेवणं पण योग्य नाही. त्यामुळे मी आधीच्या आधी विरजण लावून घेते. तर मिक्सरवरचं जे काही आपलं चटणीचं वगैरे बारीक करायचं होतं, ते सगळं बारीक करून घेतलं. मिक्सर लागलं पुसून घेतलं आणि जागेला ठेवलं. परीचं मध्ये मध्ये लुडबुड चालू होतं, तर काय तर काय शाळेतलं सांगत असते आणि हा हा म्हणत जावं लागतं. बऱ्याच शाळेमध्ये काय काय घटना घडलेल्या असतात ना, मुलांना घरी आल्यावर सांगायची सवय असते. जर नाही ऐकलं की लगेच त्यांचा हिरमोड होतो. तर चटणी बारीक म्हणजे जे काय आपल्या खोबऱ्याची चटणी आहे ना, बारीक करून घेतलेली आणि त्याच्यामध्येच ना जिरे मोहरी कढीपत्त्याचा तडका दिलेला आहे. बारीक करताना मी साखर, आलं, मिरची, लसूण, मीठ सगळं टाकले होते, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. लगेच एका बाजूला बटाट्याची भाजी करायला घेतले. नेहमी जसं आपण बटाट्याची भाजी बनवतो हिरवी मिरचीतली, सेम त्याच पद्धतीचं माझं बनवणं चालू होतं. तर हे सकाळी लवकरच गेले होते ना मळ्यामध्ये, तर का माहिती आज हे पण लवकर आले. विचारलं मी तर मळ्यामध्ये सकाळपासून लाईट नव्हती. तर मी विचारलं मग लाईट नव्हती तर असं आठ साडेआठ वाजले होते ना मी नाश्ता करताना. मग इतकं उशीर तुम्ही काय केलं? तर लाईटीची वाट बघत बसले होते आणि दुसरं काहीतरी काय चालू असते. तर बरंच झालं नाश्त्याच्या वेळेस आले, म्हणजे सगळ्यांचं जे काही नाश्त्याचा आहे गोंधळ खाण्याचा ते सगळं एकदम होऊन जातं. तर कसं गरम गरम करून द्यावं लागतं डोसा आणि त्याच वेळेस खायला मजा येते ना. तर नेमकी कोथिंबीर थोडीशीच होती, पण काही हरकत नाही. बटाट्याची भाजी खूप छान झालेली होती. तर लागलंच म्हटलं चला डोसा बनवून घ्यावा. तर आई, सई, परी, मी हे सगळं एकत्रच नाश्ता करणार आहे. तर म्हटलं आधी जे का पहिला डोसा वगैरे असतो ते पहिलं मी आईनं देते, मग बाकीचं मग आम्ही खातो. तर <laughs> हे बघा अशा पद्धतीनं माझा डोसा करायचं चालू आहे. बऱ्याच दिवसांनी आपल्या घरामध्ये डोसा बनवायचं चालू आहे. एक कमेंट होती, सारखीच येते कमेंट शॉर्टमध्ये वगैरे आणि आपल्या ब्लॉगमध्ये पण आली होती, ताई तुझं शिक्षण किती झालं आहे? तर माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे बघा. आणि ह्यांचं जर बोललं तर कॉम्प्युटरमधून डिप्लोमा झालेला आहे ह्यांचं पण. तर दोघांचं शिक्षण इतकं झालेलं आहे. आणि सई कितवीला आहे, परी कितवीला आहे असं विचारण्यात येतं. तर सई आपली आहे सातवीला, परी आहे आपली तिसरीला. तर सई परी मराठी शाळेमध्ये आहेत, सांगोल्यामध्ये शिकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, माझं कुरकुरीत झालंय म्हटल्यानंतर लगेच दे ग आई. आ? चला आईला मात्र शेवटी खायला मिळतंय. सगळ्यात पहिलं खायचं. आ संध्याकाळ कर धर यातलं घे, खाता का यातलं जरा यातलं घे, घ्या त्याला अर्ध द्या, द्या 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 अर्ध द्या.
हे मला नाही, ह्याला दे. ह्याला दे.
कसं झालता? सकाळचे वाजलेत नऊ पन्नास. हा ना, हे कुठलं आलं नवीन? ही बघा लकी कुणाला, ओ कुणाला घेऊन आल्या का लकी? कसलं खेळते होय. आवरा आणि इकडचं कडे लावून, इकडनं बाहेरनं कडे लावून या. काय नऊ पन्नास झालेत. म्हटलं धुणं भांडे राहू दे, परत इतकं कडक ऊन पडतं ना, सावली आहे तर म्हटलं कणसं मोडा, पाटे घेतले. काल एक चाळीस पन्नास भर पेंड्या मोडल्या आम्ही. छोटे छोटेच कणसं आहेत पण खूप त्रास होतोय, पण काढावं तर लागणारच आहे. तर काल ते आजी पण आलत्या त्यामुळं राहिलं. तर हे बघा, काल इतकं मोडलं दाखवत बघा, एवढ्या पेंड्या मोडल्या आम्ही. तरी का ते कुत्रं कोणाला घेऊन आलेलं की हे बघा एवढे छोटे छोटे कणसं मोडायचं काम चालू आहे. तर चुकून एक एक राहिलेलं आहे.
हे बघा, तर हा गट्टा किमान ऊन येस तर अकरा वाजूस तर व्हायला पाहिजे. नाही नाही म्हणत चाळीस वर पेंड्या असतील. ह्या छोट्या छोट्याच पेंड्यात पण खूप त्रास द्यायला लागले. तर चला बसायला घेते आणि मोडते पटापटा कणस. करड्याचं म्हणते वा. आता बारा वाजूस तर ऊन चांगलं डोक्याला लागस तर मोडणार बघा. आता पोरी बी आजीला चहा करून म्हणते का?
घेतली सगळी कशी
काय करायचं नको, मी चालल्या मी चालल्या सगळं फडका एक गुंडळून ठेवलंय मी.
चाललंय बाय, काय काय
एक मोठं छोटं आहे काय?
शेवाळ घेतली काय सगळी कशी मग?
नाही
नाही नाही घेतलं, तुमचं घ्यायचं आहे.
तेच म्हणा. बघा मोडून येताना जे बारीक भुसकाट पडलेलं आहे ना, तर शेळ्यांना हे चिरमुऱ्यासारखंच आहे. तर हे अंड भरून आणि पाणी पाजलं ह्यांना, म्हणलं थोडं गार करा साईड साईडनं. गरमी इतकी वाढले ना, खूप गरमी, नुसतं गरम वाफ यायला लागलं इथं बघा, एवढी गरमी वाढले. तिकडे लय चिखल करू ना, शेळ्यांना सोसत नाही लय. हे काढू काय, ही पहिलं काढू आची पाड ही सगळी, मग ती टाकूया दुसरे.
ते पण खात आहे ती
कुठलं हे आता काय करावं, आता लय आगाव झाले ते. ह्याने हिरवं बघून सगळं चांगलं चांगलं मागायला ते. हे मळ्याकडे घेऊन जावा होती का ते, ते लेंड्याचं रानात पसरवा की.
कुठलं
ए जाई जुई, ऐ ऐ ऐ बांधून देऊ काय?
चिपाडा पण हे करा, चिपाडा परत बाजूने आता शिजत आहे ना.
हम्म रानातच करताय काय, खत होतंय. जाई जुई, ऐ ऐ ऐ ऐ या इकडं. आणि ह्यांची जी पाण्याची भांडी आहेत ना, ते सगळे आज घासून घेतले बघा जरा स्वच्छ. नवीन पाट्या सगळ्या फोडून तोडून टाकल्या. एक महिना तर झालं का पाट्या घेऊन बघा, एवढं नंदी ताकदवर नंदी आहे. आता ह्यांना लोखंडाच्याच पाट्या घेणार आहे. आता लोखंडाच्या पाट्या घेते, लोखंडाच्या की भेटतात बा पन्नास पन्नास साठ साठ रुपयाला, तसलंच परवडतं ह्यांना. ए ये इकडं जायचो, ये ये, काय पण खायला आलं, शिकलं लवकर. <laughs> ओ ह्यांना मोकळं सोडताय काय? म्हणलं खाणार नाही ते, असं हे खाई तुडवलं की जरा खायला नासाडे जरा ह्यांना गारे गार बसून जरा
गार झालं आता.
गार बरं आहे हो, लय गरम व्हायला लागलं. उगाच कशाला ह्यांची सोय केली तर बरं आहे. हे उन्हाला टाकलं खाली लेंड्या काढूया की खात होते. हे काय झालं हिला खायला सांगा बघू.
अं?
असंच टाकते, खाऊ दे की हिरवं.
नाही राहू दे, असू दे तसं ते, असू दे, खाते ते.
हा हे खऱ्याटून काढते बाकीचं गोळा करते.
अं.
जाई जुई, ए जाई जुई, खेळा खेळा.
थांब थांब थांब, निवांत तुझी सोय चालू आहे ना. वैरण नाश केलीस तर बघ तू.
नाही टाकायचं नाही परत ते खाल्ल्याशिवाय.
आ अहो तुड स्वतःच तुडत त्या, ह्यांनी तुडवलेलं खात नाही त्या.
खाल्ल्याशिवाय टाकायचं नाही.
त्यातलं परत काढायला येते लय लय मस्तीला आल्यावर करते.
ते कुंडीमध्ये ठेवूया परत.
कुठं ठेवूया का आता?
इथे ठेवूया मध्ये.
ठेवूया की मोकळत राहत्या गडगड.
दोन्ही खातील का?
मग हे भुसा लय नाश करलंय त्या ह्याचं. विकत आणलेली वैरण आहे आपली.
हा.
आ ठेवूया त्याच्या पुढे इथं मध्यभागी एक ठेवूया, ते घाण पण होत नाही.
हा.
घ्या बाबा, उचलू नका. का आहे का बा खाली आधी? हम्म, जाऊ दे. म्हशीचं शेळ्याला उपयोगाला आला. तुझे तुझे सोय खायचं काय नाही, एवढं टाव करून बघायला आलाय. थांब, हे तर दोघे इथं ठेवा, म्हणजे भांडणं होत नाही ती. हा, पाऊस इथं ठेवा, पाऊस बिऊस आला तर पण काय भिजत नाही.
हा? तिथं आहे की तिथं.
तिला येईल का खायला? जरा सरकावं लागणार आहे.
दोन्ही मध्ये ठेवू काय मग?
हम्म,
दोन्ही खातील का मग? खाऊ देईल का?
नाही खाऊ ते.
हा.
संगूला आगाव आहे, संगू मारते हिला.
नाही तिला त्या कुंडीत टाकते का ह्या?
होय, नाही नाही नाही, तीच तिला हीच तिला वेगळं. हे सर का आणते ते तिचं तिला ह्याचं हेला ही ना.
त्या दोघी भांडते त्या झुंज खेळते त्या.
झुंज म्हणजे काय, उडी मारून मारून झुंज घेते ही ना तर संगू.
अगं शिंग मोडून की परत इकरीला तोटा.
संगू संगू लय आगाव आहे, दिसते आपली.
काय
जुई सर अको काय बाई, ए, ये बाहेर, थांबाय तिला बाहेर काढा घे. ये बाहेर, वडा चढे ना बसते ते.
थोडंच झालं आणि इथं ठेव पाठी.
पाठीत सावली ठेव्या, उद्या लागतंय ते. होय आई, ते म्हणते ती की पोरी घट्ट असते तसं ही पाठी बी घट्ट आहे ते.
बांध वर बांध.
काय लागले
त्यातलं घाल यायला जरा.
तिला कम पडतंय. शेळ्या कशी आहे?
नाही इथं लिंबू
त्याला पण आई कंटाळ येतोय, अंग ताटतय, रात्रभर भुकतय,
काम करतोय काय गाड्या
रात्रभर भुकतय किती. घरापाशी आलेल्या माणसाला भुकतय का रस्त्यावर?
गाड्यात आलेलं येडा.
आता दिवस पाळी झोपलाय आता.
तसा तसं तसं झोपला होता, तसं झोपला होता तो.
दाखवा लागला का रे तू?
हा. वर पाय करून असा झोपला,
उगा बघतोय रात्रभर.
असा झोपला.
किती लाडाला आले. ह्याचं काय करा, इसाळ आहे का इसाळ? हा घेऊन बस म्हणतोय तिला. दुपारचे वाजलेत बघा, बरोबर अडीच वाजत आलेले आहेत. पण झाले जेवायला थोडं उशीर झालं, तर आपलं हे करायचं होतं ना, कणस मोडायचं चालू आहे. आणि सकाळी जेव्हा सईपरी असताना एक आत्या आले होते ना, तर कामाला जाते ते आपल्या इकडनंच रस्त्याने जाते. तर मग जाता जाता आता रस्त्याच्या कडेलाच आपला गोठा आहे ना, बाहेरच्या साईड टाकलेलं होतं, तर ते गप्पा मारायला आल्या होत्या. <laughs> सासू सुना अपदा लागलाय. तर मी पण दुपारून आल्यानंतर मला झालं तर तुम्हाला मोडायला येईल असं बोललेलं होतं बघा. तर मळ्यात यायच्या ना त्या आत्या, आता खूप दिवस झाले आपल्या मळ्यात येत नाहीत, एक वर्ष झालं, गेल्या वर्षी त्यांचे मिस्टर एक्सपायर झाले, त्यामुळे ते शेतात जायचं सोडून दिलेत, काम जायचं काम वगैरे करायचं. पण त्यांच्या म्हशीच्या वैरणीसाठी वगैरे म्हणून ते गेल्या होत्या, ते काल तिथे कामाला लागल्या. तर म्हणले अश्विनी तुम्हाला मी मोडू लागते, तर म्हणजे बघू आता त्यांचं किती होतील तेवढं आपण देऊन टाकायचं बघा. एक तर आपल्याला अपदा व्हायला आणि आई आणि मी उन्हात मोडा लागलाय मग ते आले त्या, तर चला म्हणा ते आले तर पटापटा मोडून घेते. आज संपूर्णच टाकते बघू जमल्यास तर. कूस पण खूप टोचा लागल्या उन्हात. आणि जेवलेली एवढे भांडे येते माझ्या आईचे आणि ह्यांचे, तर ते भांडे आता चार वाजता सगळं घासून घेते. तर चला बाहेर आहे ना म्हटले पाल घेऊन चला. आणि हरभरा वगैरे आहे ना ते सगळं वाळत घातले अजून एकदा, ऊन भरपूर आहे ना म्हणून. आणि कपडे धुवायला पण आज मी खूप उशीर कपडे धुतले. तिथून आल्यानंतर ना कणसं वगैरे मोडून मग मी कपडे धुवायला घेतले होते. सावली आहे तर भरपूर कामं करून घेतली तिथली. भयंकर ऊन आणि वावटळ. आणि समोरच्या रानातलं सगळं गहू जे जे त्यांचं होतं पीक ते सगळं निघाले, गहू ज्वारी हरभरा. मी कुठं सुद्धा जात नाही लगे, मी इथंच काम करायला लागले. जा सावलीला नाही, जेवढं वारं सुटतं तोंडाला तेवढं चांगलं.
हा हा
टावेल घेऊन करायला येत नाही हो.
टावेल घ्या की. ए, नाही पदर असं खवार टावेल घ्या डोक्यावर.
पदर पदर घेतला चार बांधू काय वाटत्या?
बांधा.
थांबा बाई, चार बांधते मग. हा
पलीकडे बांधलं ते तिथे एक ठिकाणी.
कशाला बांधा?
हा
तिकडे
आईला ऊन लागतंय पण चालू आहे का मला लागतंय पण चालू आहे का आत्याला ऊन लागतंय पण चालू आहे? हा आईला वय, मग आईला घेऊन जावा घरामध्ये, आमचं आम्ही करतो की. आईला घेऊन जा, जा कोण आईला, मी आत्या आहे की दोघे.
या झोपडीपाशी खूप
<laughs> आई झोपडी कर म्हणते.
खूप करायची म्हणजे लागत नाही.
<laughs> आईची इच्छा आहे सावलीची.
तशीच करायची हो ना बाबा?
आ कुठं बांधायचं आहे?
हा, खूप करायची केली.
पलीकडे एक बांधू,
हा
कोणाकडे बांधायला?
तिकडं बांधतेच म्हणा,
पुढं बांधाय नाही काय हो?
इकडं काय बांधते ते?
तिकडच्या बाजूला बांधायला नाही.
आई गेलं बरं झालं, आई गेल्या बरं झालं.
हं?
उडलाय हो, ठोकायलेत की आणि काय करते ते बघू सावली आता. अगं उन्हाचं कशाला बांधणार घर का माहित, कशाला बांधणार? इथं बसायला लागेल मला.
बसायचं जरा सरून काय त्याला.
हा सावलीत या हो आत्या, आत्या इथे या सावलीला.
हो बर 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 जमा.
अहो इथे या. एवढं केल्यासारखं मेहनत
तुझ्या मागच्या पेंड्या अगोदर इकडे काढून घे पुढं सरळ.
कुठल्या?
मागच्या पेंड्या एकदम ह्याच्यात काढू नको, त्या पालाला टेकलेलं काढू नको.
हा टाकायचं ते सांगा मला आधी बाई.
या आधी.
घ्या पुन्हा ती.
कुठलं ते होय?
हा, परत पुन्हा.
हा, परत ते ऊन खाली झाले की मग तिकडेच घ्या.
हा.
आपल्या सावलीत बसा म्हणावं.
हा, बसते ते.
कोणाच्या टाक्यात पाईप पडते काय माहिती. होय, कोणाच्या टाक्यात
असं तात्पुरतं झालं की तुम्हाला.
हे काय पेंडा, कसं पेंड्या बांधल्या त्या?
काय करायचं, रोजगारी कशी आहे?
हा.
रोजगारी.
वैरणीतलं कणसं मोडून घेतल्यानंतर बघा, जे का आपलं दररोज जसं सकाळी पारोसं काढतो त्याप्रमाणे चारही खोल्या झाडून बाहेर भांडी आणले घासण्यासाठी. लागलंच म्हटलं पूर्ण अंगणकट्टा स्वच्छ करून घ्यावं लागलं. झाडांना पाणी सुद्धा घालायचं चालू आहे. आज कचरा जाळायचा आहे म्हणून ना सगळा कचरा मी बाहेर काढते. एरवी मी आतच ना जाळत असते कचरा, पण आता साईडला थोडंसं वैरण आहे, आणखीन लावली नाही, तर त्यामुळे मी बाहेरच जाळून घेते. तर परला इथं दोन अंडे शिजत घातले. परवा आणलेले अंडे शिजत म्हणजे शिल्लक होते त्यामुळे घातली. तर सईचं असं म्हणणं होतं की तिचं ती डोसा करायचा आहे आणि खायचंय, पीठ बऱ्यापैकी राहिलेलं होतं ना. तर पोरांना असं छोटे छोटे डोसे कधी तर त्यांच्या पुरतंच करायला लावलं की त्यांना एक अनुभव मिळतो, कसा करायचा काय करायचं. तर सई बऱ्यापैकी चांगला डोसा केली होती. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता बघा. कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सगळ्यात आई खूप छान छान कमेंट करतात, सगळ्यात आधी त्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.